ओके,
थांब
तर असेच नखरे नेहमीच असतात, बट येस येस मोठा हो. आणि ते कॅमे हे कुठे आहे? Mike mike okay. काय वाटतं तुला पुन्हा एकदा माझ्यासोबत काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल तुला काय वाटतं?
मतलब अ, <laughs> अलग ही लेवल का बंदा है. अरे भारी वाटलं अं, मला या सॉन्गचा पार्ट बनवला आणि मी अं, अजून स्टार्ट नव्हतं केलं सॉन्ग, तर मी नवीन वर्षात करणार होतो. आणि मी
हो, याने बंद केलं. मी तुम्हाला सांगायला आवडेल आवडेल नाही, नाही आवडणार, पण कारण याला याच्या आधी जेवढी गाणी ऑफर केली होती मी त्या गाण्यांमध्ये हा होता, त्याने ते सगळे रिजेक्ट केले होते गाणे.
अरे बघ असे.
आणि त्यानंतर या वर्षातलं पहिलं गाणं त्यांनी सांगितलं की मी आता गाणी करायला सुरुवात केली, तर या वर्षातलं लकीली हे पहिलं गाणं आहे, अदरवाईज बादशाह पीर असतं. तर लकीली एका सुंदर गाण्याने त्याची सुरुवात होते.
येस येस ओके, म्हणजे
सेकंड पण सुंदरच आहे, पण एका चांगल्या गाण्याने तुझी सुरुवात होते वर्षाची.
हा. आणि अजून काय बोलू सांग, तू सांग मला प्रश्न कर.
प्रश्न आहे की गाणं तू पाहिलंस, तुझा तो कॉन्टेंट आपण शूट केला आहे किंवा आपण तो शूट केला, गाण्याबद्दल काय, कलाकारांबद्दल सांग, सिंगर्सबद्दल सांग, ऑडिओ टीमबद्दल सांग, संकेतबद्दल सांग, गोव्याचं नको सांगू, इकडचं सांग गाण्याचं,
हो. स- अं, सं- संकेत दादा भारीच करतो गाणी. आणि मी
कारण त्याने बादशाह पीरचं काम अजून केलेलं नाही तुझं, म्हणून तारीफ.
अरे माझं नको माझं अं, पोरी तुझा मुखडा आहे. मी गाणं आधी पण ऐकलं, दादानी अं, सगळं ऐकवलेलं आणि त्यात निकनी पण काम भारी केलंय भाई. अलग ही अलग ही लेवल की बंदी भी और अलग ही लेवल की नाही बंदा भी. सॉरी, बरोबर चुकलो नाही. आणि मी अं, ह्यात काम केलंय आणि नक्कीच बघा, लास्ट पर्यंत बघा तुम्ही गाणं, तुम्हाला समजेल मी आलोय.
ऍक्च्युली कारण गाणं खूप सुंदर चाललंय, पण याच्या एंट्रीने खरंच ते चार चांद लागलेत गाण्यामध्ये, जे चांद अमावस्येचे.
शपथ, मी वाईट पण कर.
ओके, खरंच चार चांद लागले, कारण हा ज्या गाण्यामध्ये एक छोटासा याच्यामध्ये आला, बट ऍक्च्युली तो खाऊन जातो. यांचं काम तर सुंदर आहे, बट हे एक लव्ह सॉन्गच्या पुरतं यांनी काम केलेलं आहे निक आणि याने याने येऊन जो तडका टाकलाय त्याच्यात, त्याच्यामुळे गाण्याला खरंच एक नेक्स्ट लेवल दर्जा प्राप्त झालाय. सो नक्की गाण्यावर प्रेम द्या.
नक्की नक्की बघ. गा- हे-
हा नाही नाही ते चा-
हॅलो डीजे अंकित यार.
अ, अ, खूप भारी झालंय गाणं, बघा आणि बिग हिट मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वन मिलियन लवकरच झाले पाहिजे. आपल्या आपल्या चॅनल आहे, फक्त ते थोडा ते बोलून घे. आणि अ, गाण्याला खूप प्रेम द्या, रील्स करा. ऑडिओ प्लॅटफॉर्मला आलेलं आहे सगळं आणि बादशाहवीर बघायला विसरू नका. Thank you.
Yes, thank you so much. आता मी अ,